रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आतापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे आजचे म्हणजे दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सहाशे आठ वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली. कळवण येथे आज एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा दोन हजार दोनशे तीन हजार पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार रुपयापासून दोन हजार दोनशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लासलगाव येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार शहाऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे शहाण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणा येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे चोपन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी सरासरी दोन हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार आठशे अठरा रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर वणी येथे आज सरासरी कांदे दोन हजार नऊशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे बारा रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार पाचशे सात रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार आठशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली. खाद सरासरी एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.